नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संगमनेर तालुक्यातील शिंदोडी या गावातील आदर्श माजी सरपंच तथा विद्यमान उपसरपंच पोपट सोमाजी कुदनर यांची पुतणी व सौ अलका व श्री बाजीराव सोमाजी कुदनर यांची सुकन्या चिरंजीवी सौभाग्यवती कांक्षणी प्रियंका तसेच संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक सौ सुरेखा व श्री सुदाम बापू कडनर यांचे चिरंजीव तुषार या वधूवरांचा शुभविवाह सोहळा होणार मोठ्या उत्साहात संपन्न. विविध राजकीय नेते मंडळी यांची राहणार प्रमुख उपस्थिती. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, संगमनेर. शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संगमनेर तालुक्यातील शिंदोडी या गावातील माजी आदर्श सरपंच तथा विद्यमान उपसरपंच पोपट सोमाजी कुदनर यांची पुतणी व सौ अलका व श्री बाजीराव सोमाजी कुदनर यांची सुकन्या चिरंजीवी सौभाग्यवती कांक्षणी प्रियंका तसेच संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक सौ सुरेखा व श्री सुदाम बापू कडनर यांचे चिरंजीव तुषार या दोन्ही वधूवरांचा शुभविवाह सोहळा वार शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी पावणे एक वाजता करण्याचे योजले आहे. तरी आपण सगळे सोयरे पाहुणे मंडळी सर्वांनी या सुंदर जोडीला शुभाशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही कुदनर परिवार व कडनर परिवार या दोन्ही परिवाराच्या वतीने विनंती करण्यात येत आहे. वार गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता हळदी समारंभ कार्यक्रम वीरभद्र मंगल कार्यालय, साकूर बिरेवाडी, तालुका संगमनेर येथे होणार आहे. हा शुभविवाह सोहळा कार्यक्रम वार शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वीरभद्र मंगल कार्यालय, साकूर बिरेवाडी रोड, तालुका संगमनेर येथे होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. या कार्यक्रमासाठी निमंत्रक पुढील प्रमाणे: माननीय श्री पोपट सोमाजी पाटील कुदनर, आदर्श माजी सरपंच तथा विद्यमान उपसरपंच, शिंदोडी ग्रामपंचायत, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.